नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. अंड्याचे तेच तेच प्रकार खाऊन जर कंटाळा आला असेल तर आज मी रेस्टॉरंट स्टाईल अंडा लबाबदार बनवणार आहे. अगदी झटपट होणारा हा अंडा लबाबदार आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. अंडा लबाबदार बनवण्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आधी मी दाखवते. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक चिरून घेतले आहेत, चॉपरमध्ये चिरलेत मी. त्यानंतर दोन छोट्या आकाराचे टोमॅटो असे फोडी करून घेतले आहेत. त्यानंतर सात ते आठ काजू घेतलेत. काजू घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. कोथिंबीर, त्यानंतर आपले बेसिक मसाले लागणार आहेत. त्याच्यामध्ये घरातलंच आपलं मिरची पावडर म्हणजे आमच्याकडे मालवणी मसाला वापरला जातो तो घालणार आहे. हळद, मीठ आणि अर्थातच आपल्याला लागणार आहेत अंडी. चला तर बनवायला सुरुवात करूया. आणि आपल्याला आलं लसूणची पेस्ट सुद्धा लागणार आहे आणि मी इथे चिली फ्लेक्स वापरणार आहे. आता पॅनमध्ये मी दोन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल छान गरम झाले. आता याच्यामध्ये आपण हा कांदा घालून घेऊया. कांदा छान मऊ होईपर्यंत आपण हा शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवून आपण कांदा छान मऊ करून घ्यायचा आहे. कांदा मऊ होतो तोपर्यंत आपण इथे टोमॅटो आणि काजूचं वाटण करून घेऊया. टोमॅटो आणि काजूचं छान वाटण करून घेतलंय. याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. आता आपण कांदा बघून घेऊया. कांदा छान मऊ व्हायला लागलाय. आता आपण याच्यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. एक चमचा आलं लसूणची पेस्ट. आलं लसूणची पेस्ट पण छान परतून घ्यायचे, आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत. आलं लसूण कांद्यामध्ये छान परतून घेतलं आहे आणि कांदा सुद्धा मऊ झाला. आता आपण हे जे टोमॅटो आणि काजूचं वाटण केलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेऊया. यालाही छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. कांदा छान परतून घेतला आहे. कांदा आणि टोमॅटोला छान तेल सुद्धा सुटलं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. याच्यामध्ये जास्त मसाले टाकायची काही गरज नाहीये. याच्यामध्ये पाव चमचा हळद, त्याच्यानंतर दोन चमचे मी इथे मालवणी मसाला टाकते. तुम्ही घरातील ठेवणीतला कुठलाही मसाला वापरला तरी चालेल. मालवणी मसाल्यामध्ये सगळे मसाले असतात, त्यामुळे आणखीन ॲडिशनल मसाले टाकायची काही गरज नाहीये. आता हे पण छान आपण परतून घ्यायचं आहे. मसाले जळू नयेत म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण होतं त्याच्यातच मी पाणी टाकते. मिक्स करायचं आहे आणि याला सुद्धा छान तेल सुटेपर्यंत आपण हे छान परतून परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आणि कांद्याला छान तेल सुटायला सुरुवात झाली. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घ्या. अजूनपर्यंत मीठ टाकलेलं नाहीये, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर मिक्स करायचं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. अंडा लबाबदार पातळ नसतो आणि फार घट्टही नसतो, त्या अंदाजाने आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे.
मिक्स करायचे आणि याला छान उकळी काढून घ्यायची. ग्रेव्हीला छान उकळी आली आहे. आता आपण याच्यामध्ये अंड टाकून घेऊया. हे अंड मी फोडून घेतले वाटीमध्ये, त्याच पद्धतीने आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. सगळीच अंडी अशी वाटीमध्ये फोडून टाकायची, जेणेकरून अंड खराब असेल तर आपल्याला लगेच कळेल, नाहीतर पूर्ण आपली ग्रेव्ही खराब होऊन जाईल. तर एक एक अंड फोडून आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवली आहे. इथे पाच अंडी घेतली होती, ती फोडून टाकलीत. आता याच्यामध्ये आपण चिली फ्लेक्स टाकून घ्यायचं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही याच्याऐवजी काळी मिरीची पूड किंवा लाल तिखट वापरलं तरीही चालेल. त्यानंतर मीठ सुद्धा टाकून घ्यायचं याच्यामध्ये. अंड्याच्या बलक आहे त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर कोथिंबीर टाकून घेतली. आता याच्यामध्ये मी या लाल मिरच्या टाकते. ह्या अगदी ऑप्शनल आहे, दिसायला छान दिसतं म्हणून मी टाकते. आणि आता झाकण ठेवायचे आणि अंड छान शिजवून घ्यायचे आपल्याला. मी अंड ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर दहा मिनिटं छान शिजवून घेतलंय. आता उघडून बघूया. दिसायला खूप सुरेख दिसत आहे. काढून घेऊया. ढाबा स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईल अंडा लबाबदार बनवून तयार आहे. खूप सुरेख रंग आला आहे. तुम्ही हा चपातीबरोबर, भाकरीबरोबर, रोटीबरोबर किंवा गरम गरम भाताबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. अप्रतिम लागतो. तुम्ही हा घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसा झाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
अंड्याचे तेच तेच प्रकार खाऊन कंटाळा आला असेल तर ढाबा स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईल हा अंडा लबाबदार तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. खूप छान होतो. हा चपाती बरोबर, भाकरी बरोबर, भाताबरोबर किंवा रोटी बरोबर खाऊ शकता. अप्रतिम लागतो. तुम्ही हा घरी एकदा नक्की ट्राय करा. मला खात्री आहे तुम्हाला हा नक्की आवडेल. जर तुम्हाला माझे कुकिंग व्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग व्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.